समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
देवेंद्र फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त पलूस येथील तहसील कार्यालय, पलूस पोलीस स्टेशन, प्रशासकीय कार्यालय पलूस, पंचायत समिती, दुय्यम निबंधक शासकीय कार्यालय येथे 555 वृक्षांची रोपे देऊन वृक्ष लागवड मोहीम व वाटप केले. राज्यात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत 10 कोटी वृक्ष लागवड मोहीम राबवण्यात येणार आहे. या अभियानाचा शुभारंभ पलूस येथील शासकीय कार्यालय महाविद्यालयांच्या प्रांगणात झाला. पलूस तहसीलदार दीप्ती रिठे, पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम यांना वृक्ष भेट म्हणून दिली. मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी आपल्या वाढदिवसापासून डिजिटल मुक्त महाराष्ट्र करण्याबाबत जो निर्णय घेतला आहे त्याच्याही संकल्पना समाज उपयोगी संकल्पना म्हणून सर्व पलूस तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी यांना संकल्प हरित वसुंधरा हरित महाराष्ट्र समृद्धीची संकल्प म्हणून 555 वृक्षांची रोपे वाटप करण्यात आली. यावेळी भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद भैया पाटील, रवींद्र भीमराव सनके अध्यक्ष भाजपा पलूस तालुका, अनुसूचित जाती मोर्चा व राष्ट्रीय चर्मकार महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष सुतार, उपाध्यक्ष भाजपा पलूस तालुका ओबीसी बोधिसत्व माने, आरपीआय तालुका अध्यक्ष पलूस बाळासाहेब कांबळे, भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अमीर भैया पठाण, अल्पसंख्याक पलूस तालुका अध्यक्ष धनाजी माने, भाजपा सचिव रामानंद नगर अशोक साठे, फकीरा पॅन्थर सेना पलूस तालुका अध्यक्ष विजय अर्बुने, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह भाजपा सामाजिक क्षेत्रातील समाजसेवक, वृक्षप्रेमी उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही 555 झाडांचं आतापर्यंत वितरण केलेलं आहे आणि त्या सर्वांना ही झाडं लावायची सूचना दिलेली आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पहिल्यापासून मुळातनंच फडणवीस साहेबांनी सांगितलं की माझ्यापासूनच मी सुरुवात करणार आहे डिजिटल मुक्त महाराष्ट्र. त्यानिमित्तानं साहेबांनी सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं, माझं कुठेही डिजिटल लावाय नाही, माझ्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी कार्यक्रम तुम्ही राबवायचे, रक्तदान, शाळा, शैक्षणिक विषय, झाडे लावा झाडे जगवा. त्यामुळे आज ह्या वाढदिवसानिमित्त आमचे लाडके मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 555 झाडं पलूस तालुक्यातील सर्वांना वाटप केलेले आहेत आणि ती झाडं प्रत्येकांना लावाय आम्ही सांगितले आणि आम्ही स्वतःही झाडं एक 10-15 लावलेले आहेत. त्यामुळं लाडके आमचे मुख्यमंत्री यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.